पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकांना चालता येत नसेल तर तुम्हाला उचलणार आहे. तुम्ही पण सगळ्यांनी सहकार्य करा, तुमचंही सहकार्य मिळेल.
मागील काही दिवसांपासून वर्षअखेर व नववर्षाचं स्वागत करताना देवदर्शनासाठी पंढरीत आलेल्या भाविकांची संख्या प्रचंड वाढली आहे. पंढरपुरातील मंदिर परिसर व प्रदक्षिणा मार्ग तसंच इतरही वर्दळीच्या रस्त्यावर भाविकांची मोठी गर्दी दिसून येते. शहरातील विविध लॉज, धर्मशाळेच्या ठिकाणी भाविकांची गर्दी झाली आहे. शहरात भाविकांचा वाढलेला ओघ पाहता प्रशासन देखील गर्दी नियंत्रणासाठी जुजबी उपाययोजना करताना दिसून येत आहेत. अशातच मंदिर परिसरात येणाऱ्या VIP मंडळींची संख्याही वाढली आहे. दोनच दिवसांपूर्वी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे विठ्ठल दर्शनासाठी आले असता त्यांच्यासोबत अनेक वाहनांचा ताफा थेट VIP gate पर्यंत नेण्यात आल्यानं भाविक व स्थानिक नागरिकांमध्ये मोठी नाराजी व्यक्त झालेली दिसून आली. तर आज आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन हे श्री विठ्ठल दर्शनासाठी व आढावा घेण्यासाठी पंढरीत येत आहेत. यावेळी विठ्ठल मंदिर परिसरातील रस्त्यावर बसून तुळशी माळा, हार, फुले प्रसाद विक्रेत्यांना भाविकांना त्रास होऊ नये यासाठी समज देण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनाकडून होत असतानाच मोठा गोंधळ उडाल्याचं दिसून आलं. सदर घटनेची माहिती समजताच युवक नेते प्रणव परिचारक, भाजप शहर अध्यक्ष विक्रम शिरसट आदींनी या ठिकाणी धाव घेत प्रशासन आणि विक्रेते यांच्यात समन्वय साधत मार्ग काढण्याचा प्रयत्न केला.
लोकांना चालता येत नसेल तर तुम्हाला उचलणार आहे. तुम्ही पण सगळ्यांनी सहकार्य करा, तुमचंही सहकार्य मिळेल. फक्त काय मारणे बिरणे तुम्हाला काय म्हणजे तुम्हाला अधिकार दिलेला नाही मारणे.
सांगा कोणी हात जोडून सांगा बाबा, उठायचं नाही, चालवायचं.